shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील माळीवाडा बसस्थानक व पुणे बसस्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात झालेल्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी नित्याचीच होत होती. माळीवाडा परिसरातील अतिक्रमणावर महापालिकेच्या अतिक्रमण हटवा पथकाने सकाळपासून कारवाई करण्यास सुरुवात केली. अतिक्रमण हटवा पथक पाहताच अतिक्रमणधारकांची एकच धांदल उडाली. महापालिकेच्या अतिक्रमण हटवा पथकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून अतिक्रमण हटवा मोहिमेला सुरुवात केली. माळीवाडा परिसर, भापकर पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील अतिक्रमणावर हातोडा टाकण्यात आला. यापुढे दररोज कारवाई सुरू राहणार असल्याचे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. जिल्ह्यासह राज्यातील विविध भागात तापमानाचा पारा घसरला आहे, त्यामुळे नागरिक चांगलेच गारठले आहेत. नगर शहरातील अनेक भागात शेकोट्या पेटल्या असून उबदार कपडे वापरून लोक थंडीपासून बचाव करत आहे. तसेच सकाळच्या थंडीतही लोक फिरण्यासाठी घराबाहेर पडत आहे. पुढील काळामध्ये अनेक भागात तापमानात चढ उतार पाहायला मिळणार आहे. राज्यात हवेचा दाब निर्माण झाल्याने थंडीत चढ उतार होत आहे. तसेच थंडी वाढेल असाही अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. शहरातील महात्मा फुले चौकात कारची धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सोमवारी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. रवींद्र रमेश कानडे असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी मद्यधुंद कार चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजू विठ्ठल खांदवे असे गुन्हा दाखल झालेल्या कार चालकाचे नाव आहे. नागापूर एम I D C येथील स्कॉपर electric solution L L P मध्ये दोन अज्ञात चोरट्यांनी चौऱ्याण्णव हजारांचे कॉपरचे साहित्य चोरून नेले. ही घटना गुरुवारी रात्री बारा वाजताच्या सुमारास घडली. या प्रकरणी सुमेध किशोर गंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांचा नागापूर एम I D सीत मोटार वायडिंगची कंपनी आहे. या कंपनीत प्रवेश करून चोरट्यांनी कॉपरच्या कॉईल चोरून नेल्या. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहे. प्रत्येक वर्ग खोल्यात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे शाळांना परवडणारे नसल्याने प्रत्येक वर्ग खोल्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे सक्तीचे करू नये व अपार आयडीसाठी मुदत वाढ देण्याची मागणी माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हा परिषद माध्यमिकचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस, वेतन पथक अधीक्षक रामदास म्हस्के व उपशिक्षणाधिकारी संध्या भोर यांची भेट घेऊन सदर प्रश्नी चर्चा केली व सदर मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.